त्या प्रकरणात असं आहे की काल संध्याकाळी एका इस्माने एक सोशल मीडियावर काही फोटोज आणि एक मेसेज टाकला होता की असा असा प्रकारे त्यांना वाटत होता की जे परदेशी नागरिक आहे दुसऱ्या देशाचे काही नागरिक आहे का ते इथे अनऑथराईज्ड पद्धतीने फिरत होते त्याची त्यांनी काही भाषा तसे प्रकारची अटली असा त्याचा काही संशय होता ते संशय असल्यामुळे त्यांनी ते, ते पोलिसाला पण ते फोटो आणि मेसेज पाठवेला आणि ते साधारण जे व्हॉट्सॲप ग्रुप्स वगैरे आहे तिथे पण ते, ते, ते मेसेज फिरवला होता आणि मग त्यामधून जे लोक होते आम्ही काल पण ते चेक केला होता आमचे पोलीस स्टेशन्सने की असे प्रकारचा काही कोणी संशयित व्यक्ती आजूबाजू आहे किंवा कसे परंतु आज सकाळी जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी ते तीन एस एम जे आहे ते गेले होते रक्त तपासणी आणि बाकीचे त्याचे वैद्यकीय तपासणीसाठी आणि मग त्या ठिकाणी ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली ते त्या लोकांना त्यांनी त्यावेळी आपल्याकडं बसून घेऊन पोलिसवाल्याने फॉर्म केला की के असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहेत त्याच्या काहीतरी फोटो मधून ते त्यांना ते पाहिला ते संशय वाटत होता पोलीस त्या ठिकाणी गेली पोलिसांनी त्याच्याकडून विचारपूस केली विचारपूस केल्यानंतर आम्ही विचारपूस करण्यासाठी त्यांना ते पोलीस स्टेशनला आणला आहे कारण नागरिकाने आणि तिथे आ, काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्यांनी संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते, ते करणे गरजेचे आहे त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे त्याचेकडे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमचे समोर सादर केले आहे त्याची आम्ही सध्या चौकशी करीत आहोत की नेमके हा जे ॲड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे ते नेमके कुठले आहे ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले होते काल आपण त्याचे संशयित म्हणून फोटो जाहीर केले होते ते केले के होते संशय त्या, त्यावर त्यावर असा आहे की जसा मी सांगितला की ही आ, जे फोटो आहे ही जे नागरिक आहे पुण्याचे त्याचे कडून काही हे व्हायरल झाले होते ते व्हायरल झाल्यामुळे ती आमच्याकडे पण आली होते त्या फोटो आणि मेसेज आले होते की ते दुसऱ्या देशाचे वाटताय त्याची भाषा वेशभूषण अशा प्रकारे त्यांना काही संशय वाटला होता त्यामुळे आता कुठलाही संशयित मेसेज जर आपल्याकडे येत आहे तर ते आपली जबाबदारी आहे की ते आपण सुखोरपणे त्याची चौकशी करणे गरजेची आहे त्याच्या ते कमला नेहरू हॉस्पिटलला ज्या वेळी त्या ठिकाणी गेले तर तिथे जे स्टाफ होता त्यांना ते कालवाला मेसेज आणि फोटो मिळाली आणि त्यावरनं त्यांनी जे संशय वाटला त्यांनी पोलिसांना इन्फॉर्म केला त्या ठिकाणी ते आज वैद्यकीय तपासणी करीत होते त्याची नाही सर आतापर्यंत तपास झालेला आहे चौकशी झाली काय समोर आलं ते सांग सध्यापर्यंत जे आहे त्यांनी आपल्याला जे डॉक्युमेंट आहे ते सादर केले आहे त्याच्याकडे आधार कार्ड आहे त्या आधार कार्ड मध्ये ते एका राज्याचे एका जिल्ह्याच्या त्यांनी वर्णन केलं के आहे की आम्ही अमुक अमुक पत्त्यावर राहणारे आहे अमुक आमचे घर आहे आणि त्या ठिकाणची जे जिल्ह्याची त्या राज्याची जे पोलीस आहे त्याचे आम्ही संपर्कात आहोत आणि त्याच्याकडे त्याची व्हेरिफिकेशन चालू आहे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला पुढची माहिती देण्यात ये, येईल थँक्यू ते तेच मी सांगितलं की नाही असे प्रकारच्या एडन्स सध्यापर्यंत आमच्या समोर आलेला नाही जर काही असा असेल तर त्याची सर्व पक्षीय जे आहे व्हेरिफिकेशन आणि चॉक्सी सध्या दोन बॅग होत्या त्या बॅग मध्ये काही सापडलंय काही बॅग मध्ये ते डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंट आम्ही चेक करीत आहे ते एका पुण्यात आले होते काही चंदा वगैरे गोळा करण्यासाठी ते मदरसासाठी आणि ते مسجدसाठी ते अशा प्रकारे वेगवेगळे राज्यज्याज शहरात जाऊन चंदा वगैरे कलेक्ट करते त्या बदली पण सध्या चौकशी जे आहे ते चालू आहे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आम्ही आपला पुढची माहिती देतो थे, थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र कम ऑन गाइस घरी आपर एक ब्रेक ले लेते हैं गाइस डेलिंग हूं तुम लोगों सही से ट्रेकिंग नहीं आता बट ओके यू कैन लर्न रो ढक्कन देना तो ये रेड वाला है सही वाला देना थोड़ा ढक्कन पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सीच राउंडली इन